नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चमचमीत ढाब्यासारखा काजू मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला काजू मसाला बनवायचा, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी पाऊण कप काजू घेतलेला आणि गरम पाण्यामध्ये एक तासासाठी भिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक मोठा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं त्याची पेस्टसुद्धा एकदम छान अशी लाल भडक तयार होते. आता आपल्याला भाजी बनवायची, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, एकदम बारीक कट केलेले आहे. पाऊण कप इथे काजूची ही पाकळी घेतलेली आहे किंवा तुकडा तुम्ही म्हणू शकता, तुकडा घेतला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, इथे किचन किंग मसाला एक चमचा, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा जिरं, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी एक चमचा घेतलेली आणि त्यानंतर इथे चार चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तर आता आपल्याला भाजीसाठी काजूची पेस्ट बनवायची आणि टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला दुसरं काही साहित्य वाटणामध्ये घालायचं नाही. आता इथे आपण काजू घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये आपण एक तासासाठी भिजवून घेतलेले आहे. आता याच्या दोन्हीसुद्धा आपल्याला वेगवेगळी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरचं मोठं भांडे घेतलेलं आणि त्यामध्ये आपल्याला पाण्यासहित हे काजू घालायचे आहे आणि एकदम बारीक अशी गुळगुळीत पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण एकदम गुळगुळीत गंधासारखी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही सगळी आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि टोमॅटोची सुद्धा ह्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. तर इथे आपण दोन्ही पेस्ट बनवून घेतलेले आहे, काजू आणि टोमॅटोची. तर आता आपल्याला काजू मसाला बनवायचा, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आता तेल चांगलं गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये काजू घालायचे आहे. आता काजू आपल्याला फक्त हलकेसे सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे, खूप जास्ती आपल्याला लाल करायचे नाही. तर इथे काजूचा रंगसुद्धा छान असा बदललेला आहे, सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. आता याच तेलामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. जिरं छान फुलले की लगेच यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा. कांदा आपल्याला जू खूपही जास्त परतायचा नाही, हलकासा सोनेरी रंगावर परतायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा, नाहीतर काय होईल, कांदा जळून जाईल.
तर इथे कांदा हलकासा सोनेरी रंगावर भाजलेला आहे. आता यामध्येच घालायचे आहे आलं लसूण पेस्ट. दोन ते तीन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आहे. याचा कच्चा वास निघून गेला की भाजीसुद्धा चवीला छान लागते. तर इथे आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलं लसूण पेस्ट ही खाली लागू द्यायची नाही, करपू द्यायची नाही, नाहीतर भाजीची चव ही बदलून जाईल. छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला हळद, त्यानंतर मिरची पावडर, धना पावडर आणि कसुरी मेथी. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं पाणी, म्हणजे भाजीला चव छान येते, रंग छान येतो आणि मसाला करपत नाही. तरी ते मसाला सगळा परतून झाला आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटोची पेस्ट आणि त्यातच घालायचं आपल्याला किचन किंग मसाला आणि आपल्याला अगदी थोडीशी साखर घालायची आहे. कारण काय होतं, टोमॅटो आंबट असतं, ते बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची. आता हे परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला पुन्हा ही पेस्ट परतत राहायची आहे. कारण प्रत्येक साहित्याला थोडा थोडा टाईम लागतो, कारण एकदमच आपण सगळं साहित्य घातलं तर कच्चा टोमॅटो कच्चा राहील किंवा बाकीचं आलं लसूण पेस्ट कच्ची राहील. त्यासाठी स्टेप बाय स्टेप भाजणं आणि परतणं खूप गरजेचं आहे. आता याला ते तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. टोमॅटोची पेस्टसुद्धा छान परतून झालेली आहे आणि इथे तेल सुटलेलं आहे, कुठेही कच्ची राहिलेली नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जी काजूची पेस्ट केलेली ती सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता काजूची पेस्ट घातल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ढाब्यासारखी भाजी बनवायची, त्यामुळे ती खूप पातळ नसते आणि खूप जास्त घट्टही नसते.
तर बघा, दीड कप इथे मी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. यामध्येच घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. पण झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला अधूनमधून हे चेक करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, कारण काजू आहे खाली ते लागू शकतात. आता पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता, दोन ते तीन वेळा मी झाकण ठेवल्यानंतर हलवून घेतलेलं, म्हणजे कुठेही काजूमुळे ही पेस्ट अशी लागलेली नाही, व्यवस्थित सगळं साहित्य आपलं हे शिजलेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे तळलेले काजू. आता काजू घातल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं नाही, फक्त आपल्याला दोन तीन मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. आता काजू घातल्यानंतर दोन मिनिटे आपण हे मिक्स करून घेतलेलं आणि शिजवून घेतलेलं. आता यामध्येच घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कसुरी मेथी आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा वास दरवळतोय. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. चमचमीत अशी ही ढाब्यासारखी काजू मसाला तयार झालेला आहे. आता हा काजू मसाला तुम्ही प-, पराठ्याबरोबर किंवा नानबरोबर, रोटीबरोबर, चपातीबरोबर, अगदी साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता दिवाळीमध्ये गोडधोड खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही ढाब्यासारखी काजू मसाल्याची भाजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.